राष्ट्रवादी फुटली. शरद पवार आणि अजित पवार पक्ष आणि चिन्हासाठी आमनेसामने उभे ठाकले. पवारांनी बंड करणाऱ्या प्रत्येक आमदाराचा शेलक्या शब्दात समाचार घेतला. लोकसभा आणि विधानसभेत एका एकाच्या विकेट घेण्यासाठी फिल्डिंग लावली. त्यांना लोकसभेत यश मिळालं, पण विधानसभेत त्यांच्या उमेदवारांचं पानिपत झालं. परिणामी शरद पवार गटाची केंद्रात तर अजित पवार गटाची राज्यात ताकद आहे. राष्ट्रवादीचा इतिहास पाहता केंद्र आणि राज्यात सत्तेचं गणित जुळवण्यासाठी दोन्ही गट एकत्र येतील असं राजकीय वर्तुळातून बोललं जात होतं. खरं तर पवार काका पुतणे एकत्र येण्याची ही चर्चा महाराष्ट्राला नवीन नाही. याआधीही अनेकदा अशा चर्चा झाल्यात, पण आता या चर्चांना बळ देणाऱ्या काही घटना घडताना दिसत आहेत. शरद पवारांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी अजित पवार कुटुंब त्यांना भेटायला गेलं होतं. तर गुरुवारीही पुण्यात एका कार्यक्रमात ते दोघंही नेते एकाच मंचावर दिसले. पण शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येतील का? हे दोन्ही नेते एकत्र येण्यामागची नक्की कोणती कारणं सांगितली जात आहेत, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. राष्ट्रवादी पक्षात बंड झाल्यानंतर शरद पवार आणि अजितदादांनी अनेक कार्यक्रमांना शक्य असतानाही एकत्र येणं टाळल्याचं वेळोवेळी दिसलंय. तर एकाच व्यासपीठावर आल्यानंतर दोघांनीही संवाद टाळल्याचंही राज्यानं पाहिलंय. पंतप्रधान मोदींना लोकमान्य टिळक पुरस्कार देण्यात आला तेव्हा कार्यक्रमात शरद पवार आणि अजित पवार एकाच व्यासपीठावर होते. त्यावेळी अजितदादा हे पवारांपासून लांब बसले होते, तर त्यांनी पवारांकडे न पाहताच व्यासपीठ सोडलं होतं. 10 मार्च 2024च्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीला शरद पवार गेले होते, तर सदस्य असलेले अजित पवारांनी मात्र पुण्यात असूनही बैठकीला जाणं टाळलं होतं. एवढंच नाही तर कित्येक वर्षांपासून एकत्र होणाऱ्या पवार कुटुंबाचा पाडवाही यंदा वेगवेगळा साजरा झाला. अजितदादांनी आपला पाडवा काटेवाडीत तर शरद पवारांचा पाडवा नेहमीप्रमाणे गोविंद बागेतच झाला. पण आता दोन्ही पवार एकत्र येण्याच्या चर्चा होण्याचं पहिलं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे पवार काका पुतण्यांच्या वाढलेल्या भेटीगाठी. अलीकडच्या काळात दोन्ही पवार एकापाठोपाठ एक झालेल्या कार्यक्रमांना एकत्र दिसलेत. तसंच त्यांनी एकमेकांशी संवादही साधलाय. 16 जानेवारीला बारामतीतील कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन सोहळ्यावेळी अजित पवार आणि शरद पवार एकाच व्यासपीठावर उपस्थित होते. त्यानंतर 23 जानेवारीला झालेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमात पुन्हा अजित पवार आणि शरद पवार हे एकाच व्यासपीठावर होते. याच कार्यक्रमाच्या आधी अजितदादा आणि शरद पवार यांच्यामध्ये अर्धा तास चर्चा झाल्याचं समोर आलं होतं. तसंच 12 डिसेंबर 2024ला अजित पवार, सुनेत्रा पवार, पार्थ पवार यांनी शरद पवारांची भेट घेऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. त्यावेळी सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेलही उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त घेतलेल्या भेटीवेळी त्या नेत्यांमध्ये काही चर्चाही झाली होती. थोडक्यात काय, अजितदादांच्या बंडानंतर जे शरद पवार आणि अजितदादा एकत्र येणं कटाक्षानं टाळत होते, तेच पवार काका पुतण्या आता एका आठवड्यात दोनदा एकाच व्यासपीठावर आलेत, तर त्यांच्यात चर्चाही झाल्यात. त्यामुळे दोन्ही नेते एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. अजित पवार आणि शरद पवार एकत्र येण्याच्या चर्चेचं दुसरं कारण म्हणजे पवार कुटुंबातील वाढलेलं मनोमिलन.
राष्ट्रवादी पक्ष सोडल्यानंतर संपूर्ण पवार कुटुंबानं अजित पवारांना तीव्र विरोध केला होता. त्याची प्रचिती लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवेळी आली आहे. लोकसभेत सुप्रिया सुळेंच्या विरोधात अजित पवारांनी सुनेत्रा पवारांना उभं केलं होतं. त्यातूनच अजित पवारांना त्यांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांनी खडे बोल सुनावले होते. त्यानंतर शरद पवार यांनी अजित पवारांविरोधात युगेंद्र पवारांना मैदानात उतरवलं होतं. त्यावेळीही अजितदादांवर त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींनी टीका केली होती. आता मात्र श्रीनिवास पवारांचं अजित पवारांबद्दल मत बदलल्याचं दिसून येतंय. माध्यमांशी बोलताना दोन्ही पवार भविष्यात एकत्र दिसतील का याच प्रश्नाचं उत्तर देताना श्रीनिवास पवार म्हणाले होते की कुटुंबात आलेला दुरावा हा निवडणुकांपुरताच होता, मात्र निवडणुकांनंतर तुम्हाला चित्र वेगळं दिसू शकतं. यातून दोन्ही पवार एकत्र येण्याचे संकेत सर्वात आधी अजित पवारांचे बंधू श्रीनिवास पवार यांनीच दिले होते. त्यानंतर अनेक कार्यक्रमांमध्ये सुप्रिया सुळे आणि अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार एकत्र आल्या होत्या. संत तुकाराम महाराजांच्या बीज उत्सव सोहळ्याला या नणंद भावजई एकत्र दिसल्या होत्या. तसंच सुप्रिया सुळे यांनी माझं सुनेत्रा वहिनी पार्थ आणि जय सोबत बोलणं होतं, मी दादासोबतही बोलण्याचा प्रयत्न करते पण दादा माझ्याशी बोलत नाही असं स्पष्ट केलं होतं. त्यातून सुप्रिया सुळे अजितदादांना भावनिक साथ घालत आहेत अशाही चर्चा झाल्या. बरं, सुप्रिया सुळेंनी हे विधान करण्याच्या काहीच दिवस आधी अजित पवारांच्या आई आशाताई पवार यांनीही विठ्ठलाचरणी पवार कुटुंबातील दुरावा मिटू देत असं साकडं घातलं होतं. गुरुवारीही रोहित पवारांनी कुटुंब म्हणून एकत्र आलं पाहिजे असं वाटत असल्याचं म्हटलंय. त्यामुळं निवडणुकांनंतर पवार कुटुंबातील काही सदस्यांनी अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतील असेच संकेत दिल्याचं बोललं जातंय. त्यामुळं शरद पवार आणि अजित पवार एक होतील या चर्चांनी जोर धरलाय. दोन्ही पवार पुन्हा एकत्र येण्याची चर्चा होण्याचं तिसरं कारण म्हणजे राजकीयदृष्ट्या दोन्ही गटांना एकमेकांच्या साथीची असलेली गरज. शरद पवारांचा राजकीय इतिहास पाहिला तर ते जास्त काळ सत्तेबाहेर न राहिल्याचं दिसून येतं. हा इतिहास बघता पवार आताही सत्तेपासून जास्त वेळ लांब राहू शकत नाहीत असंच राजकीय विश्लेषकांचं मत आहे. त्यांचा सत्तेसोबत राहण्याचा प्रयत्न असतो. आता पवारांसमोर काँग्रेसमध्ये विलीन होणं आणि अजित पवारांसोबत जाणं असे दोनच पर्याय सध्या तरी दिसतात. आता काँग्रेस केंद्रात विरोधात स्ट्रॉंग झाली असली तरी आगामी काळात केंद्रात सत्ता पालथवण्याची ताकद काँग्रेसमध्ये नाही हे सर्वश्रुत आहे. राज्याचा विचार केला तर काँग्रेसचे फक्त 16 आमदार राज्यात आहेत. त्यामुळं काँग्रेसमध्ये विलीन होऊन पवारांना कोणताही राजकीय फायदा आत्ताच्या घडीला होताना दिसत नाही. त्यामुळं शरद पवार हे अजित पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेण्याची शक्यता जास्त आहे. बंडात अजितदादांना राज्यभरातील अनेक पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी साथ दिली आहे. आता अजित पवारांकडे 41 आमदार आहेत तर शरद पवार गटाचे 10. त्यामुळं आताही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटातील अनेक पदाधिकारी अजित पवार गटात जाण्याची शक्यता आहे. दरम्यान विधानसभेत अजित पवारांना सोडून शरद पवार गटात आलेले काही नेते पुन्हा परतीच्या मार्गावर आहेत. परिणामी आगामी काळात संपूर्ण पक्षच रिकामा होण्याची भीती पवार आणि त्यांच्या नेत्यांना आहे. त्यामुळं शरद पवार हे अजितदादांसोबत जातील अशी चर्चा आहे.
एकीकडे राज्यात शरद पवारांना अजितदादांची गरज असली तरी केंद्रात आपलं स्थान निर्माण करण्यासाठी अजित पवारांनाही शरद पवारांची गरज आहे. गेल्या 1.5 वर्षांपासून अजित पवार भाजपसोबत आहेत. त्यांनी दिल्लीतील भाजपच्या नेत्यांच्या वर्तुळात आपलं स्थान निर्माण केलंय. असं असलं तरी लोकसभेत फक्त एकच खासदार असल्यानं अजित पवार गटाला केंद्रात कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं नाही. केंद्रात शरद पवार यांनी प्रदीर्घ राजकारण केलंय. त्यामुळे अजितदादांना 8 खासदार असलेल्या शरद पवारांचं सहकार्य मिळालं तर अजितदादांचं केंद्रातील वजन वाढेल अशीही चर्चा आहे. त्यातच जेडीयूच्या नितीश कुमार यांच्या मणिपूरच्या निर्णयामुळे भाजपला धोक्याची घंटा समजून चुकली आहे. त्यामुळं भाजपचाही शरद पवारांना सोबत घेण्यासाठी अजितदादांना पाठिंबा असेल असंही बोललं जातंय. परिणामी राज्य आणि केंद्रातील आपापले स्थान बळकट करण्यासाठी अजित पवार आणि शरद पवार यांना एकमेकांशिवाय पर्याय नसल्याचीच चर्चा आहे. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याच्या चर्चेचं चौथं कारण म्हणजे महाविकास आघाडी फुटण्याची शक्यता. लोकसभेत महाविकास आघाडीनं चांगलंच यश मिळवलं असलं तरी विधानसभेत मात्र आघाडीची हवा निघाली आहे. विधानसभेतील महाविकास आघाडीच्या पराभवाला आपापसातील वाद कारणीभूत ठरल्याचं सांगितलं जात आहे. आता काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षानं स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक स्वबळावर लढणार असल्याचं स्पष्ट केलंय. ठाकरेंच्या स्वबळाच्या घोषणेनंतर महाविकास आघाडी टिकेल का आणि पुन्हा स्ट्रॉंग विरोधक म्हणून सत्ताधाऱ्यांना आव्हान देणार का असेही प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. त्यातच काँग्रेस आणि ठाकरेंची डाळ एकत्र कधीच शिजणार नाही हे शरद पवारांनीही ओळखलं असणार. त्यातूनच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वीच चाणाक्ष पवार आपल्या पक्षाची सोय करून ठेवतील. त्यासाठी पवार आपला पक्ष अजितदादांच्या राष्ट्रवादीत विलीन करतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. आता शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याच्या चर्चा असल्या तरी पवारांनी यापूर्वीच 5 वर्षे विरोधात बसणार असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळं एकत्र येण्याच्या चर्चांचा फुगाही फुटण्याची शक्यता आहे. मात्र पवारांचा राजकीय प्रवास पाहता काहीही होऊ शकतं असंही राजकीय वर्तुळातून बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार अजित पवार एकत्र येणार का? या चर्चांमध्ये खरंच तथ्य आहे का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.